आज ना मी घरी एकटीच आहे.
अगं एकटं कोणच नसते ग, देव आपल्या सोबत असतोय.
सिंगलच मर तू.
ऐक ना, माझं जरा डोकं दाबून दे ना, खूप डोकं दुखतंय.
सारखं काय रे तुझं डोकं दुखत असतं? आत्ता मी आहे म्हणून. लग्नाआधी कोण तुझं डोकं दाबून देत होतं?
नाही, लग्नाआधी मला डोकेदुखी नव्हती ना.
अहो काय झालंय?
तुला 10 वेळा सांगितलंय माझ्या कुठल्याच वस्तूला अजिबात हात लावायचा नाही, माझं डोकं लय फिरते. हा.
अहो पण काय हरवलंय?
कपडे धुवायचा निरमा.
प्रत्येक नात्यामध्ये संवाद असला पाहिजे, नाही तर त्या नात्याला काही अर्थ उरत नाही.
बोल ना मग, काय झालं बोल ना.
काही नाही.
कुछ ना कहो, कुछ भी ना कहो.